बंधक प्रकरणातील रोहित आर्य यांच्यावर पुण्यात अंत्यसंस्कार. पत्नी, मुलगा आणि कुटुंबियांच्या उपस्थितीत अंतिम संस्कार पार पडला. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही आपला आवाजवर पाहत आहात की रोहितच्या अंत्यसंस्कारासाठी कशा पद्धतीने त्याचा मृतदेह शववाहिकामधून पुण्यात आणण्यात आला. मुंबईतील पवई परिसरात 19 जणांना ओलीस ठेवल्याप्रकरणी ठार झालेल्या रोहित आर्य, वयवर्ष 50, यांच्यावर आज शनिवार दिनांक 1 नोव्हेंबर 2025 रोजी पुण्यात अंत्यसंस्कार करण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार आर्य यांचे पार्थिव मुंबईतील जे जे रुग्णालयात शवविच्छेदनानंतर पुण्यात आणण्यात आले. पहाटे त्यांच्या पत्नी, मुलगा आणि काही जवळच्या नातेवाईकांच्या उपस्थितीत अंत्यसंस्कार पार पडले. गुरुवारी मुंबईच्या पवई येथील एका स्टुडिओमध्ये आर्य यांनी तब्बल 19 जणांना ओलीस ठेवले होते. त्यामध्ये 10 ते 12 वयोगटातील 17 मुले आणि 2 प्रौढ व्यक्तींचा समावेश होता. सुमारे 3 तास चाललेल्या तणावपूर्ण प्रसंगानंतर पोलिसांनी सर्व बंधकांची सुटका केली आणि गोळीबारात आर्य ठार झाले. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार रोहित आर्य हे अलीकडच्या काही वर्षापासून पुण्यापासून दूर राहत होते आणि कुटुंबियांशी त्यांचा संपर्क फारसा नव्हता. आर्य यांनी याआधी महाराष्ट्र शिक्षण विभागाकडील प्रलंबित देयकांच्या मुद्द्यावरून पुण्यात आंदोलन केले होते. त्यांनी त्यावेळी सांगितले होते की आपल्या प्रकल्पाचे पैसे न मिळाल्याने ते आर्थिक अडचणीत सापडले आहेत.